बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान आणि करीना कपूर यांच्या बाराव्या मजल्यावरच्या घरात रात्रीच्या सुमारास एका अज्ञात व्यक्तीनं घुसखोरी केली. सैफ अली खान आणि अज्ञात व्यक्ती यांच्यामध्ये झटापट झाली. त्यावेळी आरोपीनं हातातील चाकूनं सैफवर सहा वार केले. यामध्ये सैफ अली खान गंभीर जखमी झाला. मात्र हाय प्रोफाईल एरियात असलेलं घर, आसपास असलेलं सीसीटीव्हीचं जाळं, गेटवर सुरक्षा रक्षकांचा वेढा, तरीही सैफच्या घरात चोर घुसलाच कसा आणि त्याही नंतर त्याच्यावर जीवघेणा हल्ला का केला, हे सगळं समजून घेऊयात. या एकूणच प्रकरणाची इनसाइड स्टोरी काय आहे ती समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान आणि बॉलिवूड अभिनेत्री करीना कपूर हे दाम्पत्य मुंबईतील वांद्रे परिसरात हाय प्रोफाईल एरियामध्ये राहतात. त्यांच्या घराभोवती सीसीटीव्ही आणि सुरक्षा रक्षकांचा नेहमीच ताफा असतो. काल रात्री मात्र त्यांच्या घरात एक अज्ञात व्यक्ती घुसला. मिळालेल्या माहितीनुसार सैफ अली खानच्या घरात चोर शिरल्याचं सर्वात आधी त्यांच्या घरातील एका महिला कर्मचाऱ्याने पाहिलं. त्याला पाहून महिला कर्मचाऱ्यांनी आरडाओरड केली. त्यानंतर त्या अज्ञात व्यक्तीनं तिच्या हातावर चाकूनं वार केले. महिला कर्मचाऱ्यानं नंतर आरडाओरडा करायला सुरुवात केली. तो आरडाओरडा ऐकून सैफ अली खान धावत बाहेर आला. तिच्या मदतीसाठी तो धावला. त्यावेळी सैफ अली खान आणि अज्ञात व्यक्ती यांच्यामध्ये चांगलीच झटापट झाली. या झटापटीत सैफ अली खान यांच्यावर अज्ञात व्यक्तीनं सहा वार केले आणि त्यानंतर त्या व्यक्तीने तिथून पळ काढला. वांद्रे परिसरात सैफ अली खानचं घर आहे. हा एरिया हाय प्रोफाईल एरिया समजला जातो. इमारतीत प्रवेश करणं तसं सामान्यांना फारसं सोपं नाहीये, कारण इमारतीभोवती सुरक्षा रक्षकांचं जाळं असतं, सीसीटीव्ही आहेतच. इमारतीला साधारणतः दोन गेट आहेत. एक मोठं गेट जे चारचाकीसाठीच आणि दुसरं जे गेट ते व्यक्तींना ये जाय करण्यासाठी. जर कुणालाही इमारतीत प्रवेश करायचा असेल तर सुरक्षा रक्षकांच्या समोरूनच त्यांना इमारतीत प्रवेश करता येतो. त्यामुळे इतक्या कडेकोट बंदोबस्तात बाहेरचा व्यक्ती आत शिरलाच कसा? त्यामुळे तो अज्ञात व्यक्ती हा बाहेरचा होता की इमारतीतलाच होता, हाही प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. एकूण काल झालेल्या प्रकरणी वांद्रे पोलीस या प्रकरणाची तपासणी करतायत. दरम्यान या सगळ्या झटापटीत सैफ अली खान हा गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर लीलावती रुग्णालयात साधारणतः अडीच तास शस्त्रक्रिया करण्यात आल्याचं सांगितलं जातंय. एकूणच या प्रकारामुळे मात्र कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. मात्र बाराव्या मजल्यावर असलेलं घर, कडेकोट बंदोबस्त, बाहेरचा व्यक्ती या घरात शिरलाच कसा हा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.